मेडिक्लेम पॉलिसी म्हणजे काय समजून घेतलं, मेडिक्लेम पॉलिसी काढलीसुद्धा, वर्षभर ती पॉलिसी आपल्याकडे होती आणि आता वेळ आली ती रिन्यू करण्याची. मग रिन्यू करताना आपण काय करतो की आपल्या हेल्थ इन्शुरन्स एजंटचा फोन येतो आणि ती पॉलिसी रिन्यू करण्यासाठी त्याचा माणूस येऊन आपल्याकडनं चेक घेऊन जातो किंवा आपण ती ऑनलाईन रिन्यू करतो. पण तुम्हाला माहिती आहे का की आपण पॉलिसी रिन्यू करताना काही गोष्टीचे बदल आपण पॉलिसीमध्ये करू शकतो. काय करू शकतो समजून घ्यायचं आहे? आजचा व्हिडिओ त्याचसाठी. नमस्कार, मी swarda kulkarni घेऊन आले आहे माझं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे AskSwarda. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पॉलिसी रिन्यू करताना कोणकोणत्या टिप्स फॉलो केल्या पाहिजेत. त्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आपण मेडिक्लेम पॉलिसी रिन्यू करतो म्हणजे नक्की काय करतो, तर आपण कंपनीने सांगितलेली जी रक्कम असते म्हणजेच प्रीमियम कंपनीला पे करत असतो. हा प्रीमियम दर 5 वर्षांनी वाढतो. हा प्रीमियम का वाढतो माहिती आहे का? एकतर दर 5 वर्षांनी आपला एज स्लॅब चेंज होतो म्हणून, पॉलिसीमध्ये काही बदल झालेत म्हणून, किंवा टॅक्समध्ये जर बदल झाला की प्रीमियममध्ये भरायचा जो टॅक्स असतो त्या टॅक्सच्या पर्सेंटेजमध्ये काही बदल झाला तर आणि तर ह्या पॉलिसीचा प्रीमियम वाढतो. तर आपली आजची टीप ही असणार आहे की मेडिक्लेम पॉलिसी रिन्यू करताना आपला प्रीमियम नेमका कशाने वाढला आहे हे नक्की समजून घ्या. आपण आत्ताच बघितलं की पॉलिसीच्या प्रीमियममध्ये रिन्युअलच्या वेळेस कसा बदल होतो. सो जर पॉलिसीमध्ये काही बदल झाले असतील तर रिन्युअलच्या प्रीमियममध्ये फरक पडतो. सो आजची टीप नंबर 2 आहे की ज्यावेळी आपण पॉलिसी रिन्यू करतो तेव्हा आपल्या पॉलिसीची माहिती व्यवस्थित करून घ्या. पॉलिसीमध्ये जर काही बदल झाला असेल तर ते समजून घ्या. काही बेनिफिट्स ॲड झाले असतील तर त्याची माहिती व्यवस्थित घ्या, म्हणजे मग आपल्याला माहीत असतं की आपण पॉलिसी कधी कशी वापरू शकतो. पॉलिसीचं रिन्युअल करताना लक्षात ठेवायची गोष्ट आणि फॉलो करायची सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे आपल्या पॉलिसीमधले फॅमिली मेंबर्स ॲडिशन आणि डिलिशन रिन्युअलच्या वेळेस तुम्ही करू शकता. म्हणजे काय, जर आपल्या घरात बाळ जन्माला आलं असेल आणि त्या बाळाला आपल्याला पॉलिसीत ॲड करायचं असेल तर रिन्युअल हा एक परफेक्ट टाईम असतो की ज्यावेळेला आपण त्याला ॲड करू शकतो. आणि डिलिशन म्हणजे काय, जर आपलं मूल मोठं झालं असेल, 24-25च्या पुढे गेलं असेल आणि त्याचं त्याचं कमवायला लागलं असेल तर त्याला पॉलिसीतून वेगळं करता येऊ शकतं, ज्याचा टॅक्स बेनिफिट त्याला त्याचा घेता येईल आणि ह्याच पॉलिसीतनं वेगळं केलेलं असेल तर त्याचा कंटिन्युएशन बेनिफिट कॅरी फॉरवर्ड होऊ शकतो.
पॉलिसी रिन्यू करताना फॉलो करायच्या टिप्समधली चौथी आणि महत्त्वाची टिप्स, रिन्युअलच्या वेळेस ही पॉलिसी आपण एन्हान्समेंट करून घेऊ शकतो. म्हणजे काय, तर आपली पॉलिसी 1 लाखाची असेल, 2 लाखाची असेल किंवा 3 लाखाची असेल, जी आपल्याला आत्ता असं वाटतंय की नाही पुरेशी, तर आपण रिन्युअलच्या वेळेस ती वाढवून घेऊ शकतो. मग जर आपला ह्या वर्षात क्लेम झाला असेल तर एन्हान्समेंट विथ मेडिकल अप्रुव्हल होऊ शकते आणि जर क्लेम झालाच नसेल तर काही प्रश्नच नसतो, आपली policy as it is renew करू शकतो आणि त्याला एन्हान्समेंट पण करता येऊ शकते. रिन्युअलच्या वेळी आपण काय काय करू शकतो हे आपण आत्ता बघितलंच. त्यापैकी एक गोष्ट महत्त्वाची ती म्हणजे पोर्टॅबिलिटी. जसं आपण मोबाईल नंबर एका कंपनीतून दुसऱ्या कंपनीत पोर्ट करू शकतो, तसंच आपण आपली पॉलिसीसुद्धा एका कंपनीतून दुसऱ्या कंपनीत पोर्ट करू शकतो. फक्त रिन्युअल डेटच्या 45 दिवस आधी ही प्रोसेस सुरू करावी लागते, त्यामुळे रिन्युअल डेट महत्त्वाची आहे आणि रिन्युअलच्या वेळी फॉलो करायच्या टिप्सपैकी ही एक महत्त्वाची टिप आहे. सो आजच्या व्हिडिओत आपण बघितलं की मेडिक्लेम पॉलिसी रिन्यू करताना कुठल्या कुठल्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत. त्यातली सगळ्यात महत्त्वाची, प्रीमियम वाढला आहे का आणि का वाढला आहे हे समजून घेतलं पाहिजे. दुसरं, पॉलिसीमध्ये काही बदल झाले आहेत का आणि काय झाले आहेत हे समजून घेतलं पाहिजे. तिसरं, पॉलिसीमध्ये आपण ॲडिशन किंवा डिलिशन म्हणजे एखादा मेंबर ॲड करणं किंवा डिलीट करणं ही प्रोसेस केली पाहिजे. चौथं, पॉलिसी आपण 3 लाखाची असेल, 5 लाखाची असेल तर ती एन्हान्स त्याचवेळी केली पाहिजे. आणि पाचवा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जर आपण आपल्या कंपनीतून दुसऱ्या कंपनीत शिफ्ट होणार असू तर पोर्टॅबिलिटीची प्रोसेस आपण रिन्युअलच्या वेळेस केली पाहिजे. इन्शुरन्सविषयी अशाच काही महत्त्वाच्या मुद्द्यांसोबत मी घेऊन आले आहे माझं यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे AskSwarda. हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.